आपण ए बाळा इकडे चल पटकन, ओम चल पटकन. या ठिकाणी पैलवान ओम यांना सुवर्ण पदक मिळाल्यामुळं त्यांचे मामा सन्माननीय दशरथ दादा खैरे यांच्या वतीने एक हजार रुपये.
अविदादा पराड उद्योगपती यांचे हजार रुपये. ओम बक्षीस घेऊन जायचं इकडे.
चला सर कुस्ती घ्या.
हा चालू करा, हे घ्या पवार सरांच्याकडे. चाळीस किलोची फायनल अक्षरा माहुलकर टाकळी भीमा आणि अंजली इंगळे निमगाव माळुंगी. पुढचे अठ्ठेचाळीस किलो फायनल ज्ञानेश्वरी खैरे शिक्रापूर मॅटजवळ यायचे रेड काशीमध्ये शिवानी गावडे पिंपळे खालसा. या पटकन. वा पहा
ए फोटोग्राफर फिरता राहा. या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं मार्केट कमिटीचे सभापती शंकरदादा जांभळकर आपणही जांभूळकर आपणही या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं उपस्थित झालात.
अविन
आपलं केंदूर ग्रामवासियांच्या वतीनं मनापासून सरच्याचं स्वागत.
अविनाश संगपाळ पुणे पोलीस आंबड्याचे उद्योगपती आशिष देशमुख आंबड्यालाही शिरूर मल्ल सम्राटचं चांगलं नियोजन केलं होतं, ते उपस्थित आहेत. आबासाहेब पराड राष्ट्रवादीचे नेते यांचंही स्वागत आहे. मोडी डाव व्यवस्थित, पुढे नको पुढे नको, साईडला. हा व्यवस्थित डावाची बांधणी व्यवस्थित. वा शबास अक्षरा, शबास अंजली. टाकळी विरुद्ध दहिवडी. जेडीएस पवारांनी अनेक मुला मुलींना कुस्तीचा धडे.
परत
हा पुढची कुस्ती चाळीस किलोसाठी बक्षीस आहे. सौ ज्योतिताई गावडे माजी उपसरपंच आणि सौ सुवर्णताई ईश्वर साकोरे पाटील अध्यक्ष महिला बचत गट.
या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं शिक्रापूर गावचे सरपंच रमेशराव गडदे, ग्रामपंचायत सदस्य त्रिनयनराव कळमकर, ग्रामपंचायत सदस्य कृष्णा सासवडे आणि त्यांचे सर्व सहकारी या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित झाले. आपलं केंदूर ग्रामवासी यांच्या वतीनं मनापासून सरचे स्वागत. आपणास विनंती आहे आपण स्टेजवरती येऊन स्थान बनवायचे.
आठ गुणाची कमाई मध्यंतर.
सर पुढली कुस्ती बोलवा.
हा पुढचे ज्ञानेश्वरी खैरे शिक्रापूर पटकन यायचं रेड काशीमध्ये मॅट जवळ या. शिवानी गावडे पिंपळे खालसा. त्यानंतर पंचावन्न kilo final Sayali Dhumal Pimpale Dhumal red costume, Minal Dhumal Pimple Khalsa blue costume. आणि त्यानंतर ओपन महिला
या ठिकाणी सर चाळीस किलो ना चालू आहे तो.
हा चाळीस किलो चालू आहे. दोन मिनिट.
या चालू कुस्तीसाठी या ठिकाणी ज्यांनी विजेत्या खेळाडूसाठी बक्षीस ठेवलेलं आहे ते सौ ज्योती भिवाजी गावडे, ज्योती भिवाजी गावडे माजी सरपंच यांच्या वतीने तीन हजार रुपये आणि उपविजेत्यासाठी सुवर्णा ईश्वर साकोरे अध्यक्ष महिला बचत गट यांच्या वतीने दोन हजार रुपये. या दोन्ही महिला भगिनींना मी विनंती करतो की आपण या कुस्तीचं बक्षीस वितरण करण्यासाठी आखाड्यात यायचे.
अक्षरा माहुलकर टाकळी भीमा प्रथम
विजय थिटे गुरुजी यांच्या वतीने ओम साकोरे याला पाचशे रुपये.
प्रथम क्रमांक, अंजली इंगळे द्वितीय क्रमांक.
झालं ना? चला सरपंच ताई गावडे आणि सुवर्णा ईश्वर साकोरे यांना विनंती करतो की आपण या कुस्तीचं बक्षीस वितरण करण्यासाठी आखाड्यामध्ये यायचे. प्रथम क्रमांक अक्षरा माहुलकर, त्याचबरोबर द्वितीय क्रमांक अंजली इंगळे यांचा आलेला आहे. मान्यवरांना विनंती करतो की आपल्या उपस्थितीमध्ये.